बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
परमपूज्य ज्ञानयोगी सद्गुरू दिनानंद महाराज कांडगावकर पंचमहाभूतात विलीन. वयाच्या 90व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. हजारो गुरुभक्तांच्या शोकसागरात भावपूर्ण साक्षीने अंत्यसंस्कार. 9व्या शतकात नवनाथ परंपरेतील जालिंदरनाथ यांनी संसारी लोकांसाठी गुरुपरंपरा खुली केली. ती सहजानंदांनी सार्वत्रिक रुजवली. ती जंगली महाराज यांनी महाराष्ट्रात पसरवली. ते शाखेतील रामानंद पंथातील परमपूज्य ज्ञानयोगी श्री सद्गुरू शिवानंद महाराज ढवळीकरांच्याकडून कांडगावचे परमपूज्य ज्ञानयोगी श्री सद्गुरू दिनानंद महाराज यांच्याकडे गुरुपरंपरेने वारसा चालवण्यास आली. त्यांनी आपल्या मोहक वाणी आणि प्रेमळ स्वभावाने 7,000वर शिष्य संप्रदाय वाढवून त्यांना या संसाररूपी भवसागरातून नामसाधनेच्या मदतीने गुरुभक्तीने कसे तरून जायचे याचे महत्त्व सांगून या कलियुगात विज्ञान आणि अध्यात्म यांची सांगड घातली. भाविकांना भक्तिरसात आपलेसे केले. पश्चिम महाराष्ट्रात जात, पात, पंथ, वंश, धर्म हे न बघता चालत आलेली ही एकमेव गुरुपरंपरा परमपूज्य ज्ञानयोगी श्री सद्गुरू शिवानंद महाराज ढवळीकर स्मारक श्रीराम ज्ञान मंदिर कांडगावात कार्यरत असून शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता परमपूज्य ज्ञानयोगी श्री सद्गुरू दिनानंद महाराज कांडगावकर यांना वयाच्या 90व्या वर्षी देवाज्ञा झाली. त्यांच्या अंत्ययात्रेचे दर्शन घेण्यासाठी त्यांनी जोडलेला सर्व शिष्य संप्रदाय उपस्थित होता. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, 2 मुली, नातवंडे असा मोठा परिवार आहे. आता ही गुरुगादी प्राध्यापक परमपूज्य ज्ञानयोगी श्री सद्गुरू भावानंद महाराज मंगरायाची वाडी हे चालवत आहेत. कोल्हापूर राधानगरी या कोकणाला जोडणाऱ्या भोगावती खोऱ्यातील कोल्हापूरपासून अवघ्या 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असणारे कांडगाव हे कृषी, उद्योग व व्यवसाय, कला, क्रीडा, सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रात नावलौकिक असलेलं गाव आणि या गावाला धार्मिकताही तितकीच महत्त्वाची.
पण या धार्मिकतेला अध्यात्माची झालर चढवली ती परमपूज्य ज्ञानयोगी श्री सद्गुरू दिनानंद महाराज कांडगावकर यांनी. जवळपास 50 वर्षांहून अधिक काळ नाथ संप्रदायाची शाखा असलेल्या रामानंद पंथ परंपरेची पताका चालवीत असलेल्या परमपूज्य ज्ञानयोगी सद्गुरू शिवानंद महाराज ढवळीकर यांच्या परिसस्पर्शाने पश्चिम महाराष्ट्रासह कर्नाटकातील दक्षिणेच्या भागात आध्यात्मिक गुरुपरंपरेच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तेजोमय चेहरा, सतत हसतमुख, शांत, संयमी, प्रत्येकाला आपल्या मोहक वाणीने आपलेसे करून त्यांना अडचणीतून मार्ग काढण्यासाठी दिलेला सल्ला आणि मार्गदर्शन प्रत्येकाच्या मनात घर करून राहिले आहे. अनेकांच्या संसाररूपी रोपट्याचा वटवृक्ष करण्याची प्रेरणा दिली. अध्यात्म म्हटलं की धार्मिकता आलीच आणि धार्मिकता म्हटलं तर अंधश्रद्धा आलीच. पण गुरु परंपरेचा वसा आणि वारसा पुढे नेत असताना दोरा, गंडा, धूप, अंगारा अशा वृत्तीला कुठेही थारा दिला नाही आणि त्याविषयीची जनजागृती करण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले. नाम आणि वचन हे या गोष्टीचे जप आणि जतन केले की अशा थोतांडांची कुठेही गरजच नाही, ही विचारधारा शिष्यांच्या ठाई पेरली. गुरु ज्ञानयोगी श्री सद्गुरू शिवानंद महाराज ढवळीकर यांनी दिलेल्या ज्ञानाचा आणि जबाबदारीचा वसा आणि वारसा अत्यंत प्रामाणिक आणि निष्ठेने शेवटच्या श्वासापर्यंत परमपूज्य ज्ञानयोगी श्री सद्गुरू दिनानंद महाराज कांडगावकर यांनी चालवला. काल शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता सद्गुरू दिनानंद यांची प्राणज्योत मालवली. महाराजांच्या जाण्याने गुरुपरंपरेतील शिष्य आणि भाविक भक्त शोकसागरात बुडाले आहेत. महाराज आपल्यातून निघून गेले ही भावनाच मान्य होत नाही. हजारोंच्या संख्येने शिष्य भाविक भक्तांच्या उपस्थितीत मिरवणूक व भजनाने निरोप घेत अंत्यसंस्कार करण्यात आले. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.